नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. दीर्घकाळापासून प्रतीक्षित असलेल्या महागाई भत्त्यात DA वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याची घोषणा करू शकते. अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नसली तरी प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा निश्चितच वाढल्या आहेत. काही दिवसापूर्वी छत्तीसगड कर्मचारी अधिकारी युनायटेड फ्रंटच्या शिष्टमंडळाने मंत्री OP Chaudhari यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान मंत्री चौधरी यांनी महत्त्वपूर्ण आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की लवकरच प्रलंबित 4% महागाई भत्ता निर्धारित तारखेपासून देण्याचे आदेश जारी केले जातील. या आश्वासनामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आणि आता सर्व कर्मचारी या घोषणेची आतुरतेने वाट पाहत आहेत. महागाई भत्त्यात होणाऱ्या वाढीनंतर भविष्यात आणखी काही सकारात्मक बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः 50% महागाई भत्त्यानंतर 8वा वेतन आयोग स्थापन होण्याची चर्चा सुरू आहे. हा वेतन आयोग स्थापन झाल्यास त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये काही आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा आणि त्यांचे महत्त्व सरकारी कर्मचारी प्रशासकांना असतात. त्यांच्या कार्यक्षमतेवर आणि समर्पणावर शासनाची कार्यपद्धती अवलंबून असते. त्यामुळे त्यांच्या कल्याणाकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महागाई भत्त्यात वाढ केल्याने कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. याचा थेट परिणाम त्यांच्या कामाच्या गुणवत्तेवर होईल, जे अंततः नागरिकांना चांगल्या सेवा मिळण्यास मदत करेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.